नमस्कार, मी अनुराधा, Anuradha's kitchen Marathi मध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. आज आपण खुसखुशीत kothinbir vadi कशी बनवायची ते बघणार आहोत. सध्या बाजारामध्ये खूप मोठ्या प्रमाणात कोथिंबीर आली आहे, तर त्याची kothinbir vadi झालीच पाहिजे. मी या ठिकाणी एक कोथिंबीरीची जुडी घेतली आहे, ती स्वच्छ निवडून छान धुवून घेतली आहे आणि सुकवून बारीक अशी कापून घेतली, तुम्ही बघू शकता इथे. आणि लसूण, जिरे, हिरवी मिरचीची पेस्ट, बेसन, तीळ, तांदळाचं पीठ, हळद, लाल तिखट, चवीनुसार मीठ आणि फ्राय करण्यासाठी तेल. 2 टेबलस्पून हिरवी मिरची, लसूण, जिऱ्याची पेस्ट इथे घेतली आहे. अर्धा टेबलस्पून हळद, अर्धा टेबलस्पून लाल तिखट, 2 टेबलस्पून तांदळाचं पीठ, 1 टेबलस्पून पांढरे तीळ घेतलेत, 1 वाटी बेसन मी या ठिकाणी वापरलं आहे आणि चवीनुसार मीठ. पाणी न टाकता आपण आता हे हाताने छान असं या ठिकाणी मिक्स करून घेऊ आणि आवश्यकतानुसार थोडं थोडं पाणी वापरून
थोडं थोडं पाणी वापरून छानसर असा पिठाचा घट्ट गोळा मळून घेणार आहे. जर खूप पाणी वापरलं तर आपली वडी सैल होईल आणि ती चिपचिपी होईल, तर त्यासाठी थोडं थोडं करून आवश्यकतेनुसार पाणी वापरून आपण छानसर असं पीठ मळून घेऊ. तुम्ही बघू शकता की मी त्याला छान असं चुरून घेत आहे आणि घट्टसर बघू शकता असं पीठ आपल्याला या ठिकाणी मळलेलं हवं आहे. आणि पाणी पण तुम्ही बघू शकता मी खूप असं पाण्याचा वापर या ठिकाणी केलेला नाही आहे. तर आता आपण गॅसची फ्लेम ऑन करून एका पातेल्यात पाणी गरम करायला ठेवू आणि चाळणीला छान असं तेल लावून घेऊ.
त्यामुळे काय होईल, आपलं कोथिंबीर वडीचं जे भिजवलेलं पीठ आहे ते चाळणीला चिटकणार नाही. आता आपण चाळणी थोडी स्टीम करून घेऊ, जेणेकरून ते लवकर स्टीम होईल. भिजवलेल्या पिठाचा छान असा रोल तयार करून घेऊ. बघा, मी या ठिकाणी एक रोल तयार केला आहे. आता आपण दुसरा असा एक रोल तयार करून घेऊ. त्याला छान असे तीळ, पांढरे तीळ पण लावून घेऊ. तुम्ही बघू शकता मी कसा या ठिकाणी व्यवस्थित असा रोल तयार करून घेते आणि त्याला पांढरे तीळ लावून घेते.
माझे आता या ठिकाणी दोन्ही रोल तयार करून झालेत. आता आपण हे छान असे चाळणीत ठेवून 25 ते 30 मिनटं वाफवून घेणार आहोत. हे चाळणीत ठेवताना दोघांमध्ये पुरेसं असं थोडंसं अंतर ठेवून ते वाफवून घ्यायचे, कारण वाफवल्यानंतर ते फुलतात. आता माझे या ठिकाणी छान असे हे रोल वाफवून झाले. आता मी हे 1 तासासाठी गार होण्यास आता मी या ठिकाणी हे गार करून घेतलेत, कारण गार झाल्यावर त्याचे काप छान होतात. तुम्हाला हवं असलं तर तुम्ही हे असंही खाऊ शकता किंवा मग शालो फ्राय पण करू शकता. पण मी या ठिकाणी हे डीप फ्राय करणार आहे. मी एका कढईत तेल घेऊन ते गॅसवर आधीच गरम करायला ठेवलं आहे आणि तुम्हाला हवं असलं त्या आकारात तुम्ही याचे काप करून घेऊ शकता. मी या ठिकाणी याचे गोल असे काप करून घेतलेत आणि या ठिकाणी छान असं या तेलात डीप फ्राय करून घेतलं आहे. तुम्ही बघू शकता की मी थोडंसं थिक ठेवलं आहे, एकदम बारीक पण नाही केलं. तर या ठिकाणी आपली kothinbir vadi छान अशी फ्राय करून झाली. तर आपली या ठिकाणी kothinbir vadi तयार आहे. तुम्ही ही तशीही खाऊ शकता किंवा टोमॅटो सॉससोबत पण खाऊ शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि मला सपोर्ट करण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.